आमदार एकही परतला नाही, कारण ठाकरेंचा इगो प्रॉब्लेम. शरद पवारांकडे परतण्यासाठी रांग लागली, इकडे सामसूम. अंबादास दानवे फुटण्याच्या तयारीत, फुटतोय तो प्रत्येक गद्दार कसा? ठाकरे चुकताय, पवार आणि तुमच्यात जमीन आसमानचा फरक. नेमकं घडलंय का? फुटतोय तो प्रत्येक जण गद्दार कसं म्हणायचा असा प्रश्न निर्माण झालाय. आतापर्यंत उद्धव ठाकरेंना जवळपास पन्नासच्या वर आमदार सोडून गेलेत, अपक्ष आणि स्वतःच्या पक्षातील धरले तर त्यातील फुटणाऱ्यांपैकी अजून एकही परतला नाही. त्यामुळे आत्मचिंतन करण्याची गरज उद्धव ठाकरेंना सुद्धा, कारण कालचा फुटलेला शरद पवारांचा पक्ष आणि त्यात पुन्हा एकदा आमदारांची होत असलेली घरवापसी याचाच अर्थ असा की परिस्थिती कशी हाताळली पाहिजे हे शिकण्यासारखं आहे. गेले ते गद्दार, फुटले ते पन्नास खोकेवाले हे म्हणूनच चालणार नाही. राजकारण आहे, राजकारण हे साधू संतांचं नसतं. आत्ताच्या घडीला पुन्हा एकदा अंबादास दानवे फुटण्याच्या तयारीत आहे. आणि मूळ म्हणजे असं करत जर एक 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 जण जर फुटतच राहिला तर प्रत्येकालाच तुम्ही चौकशी ईड्या याचं नाव देऊ शकत नाही, हेही तितकंच खरं आहे. शिवसेनेचा मराठवाड्यातील बालेकिल्ला म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्हा ओळखला जातो. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर येथे मोठ्या घडामोडी घडल्या. आता या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरे गटात पुन्हा भूकंप होण्याची शक्यता, त्यामुळेच आता नेमकं काय घडतंय हे पाहणं गरजेचं आहे. आत्ताच्या घडीला उद्धव ठाकरे गटातील धुसफूस चव्हाट्यावर आली. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर ठाकरे गटाचे अंबादास दानवे हे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते झाले. माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच लोकसभेची जोरदार तयारी करत प्रचाराचा नारळही फोडला. त्यावरून आता अंबादास दानवे यांनी त्यांची जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. चंद्रकांत खैरे हे आपल्याला सातत्यानं डावलत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत लोकसभेसाठी आपण आग्रही असल्याचं सांगत त्यांनी शड्डू ठोकले. या नवीन वादामुळे आता ठाकरे गटासमोर नवीन पेच निर्माण झालाय. आता शिंदे गटात जाणार नसल्याचं दानवे यांनी स्पष्ट केलंय, पण शेवटी राजकारणात जर तरला जागा असतेच असं म्हणतात ना, आणि तेही खरंच आहे. त्यामुळे आता खैरेंसाठी नाही तर ठाकरेंसाठी काम करतो असंही अंबादास दानवे यांनी म्हटलंय. पण मूळ मुद्दा असा निर्माण होतो की स्वतःच्या मुलाला पहिलीच वेळी आमदारकी मिळाली आणि लगेच मंत्रिपद दिलं. त्यामुळे जर स्वतःच्या मुलाचा म्हणजे आदित्य ठाकरे यांच्याबाबत राजकारणामध्ये जर त्यांच्या प्रती प्रेम उतू जात असेल तर मग जे आमदार आहेत, जे तुमचे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा जर ते संधी मागत असतील तर मग त्यांना लालची किंवा पद प्रतिष्ठेपायी तिकडे गेले इकडे गेले असं म्हणणं कितपत योग्य आहे? राजकारणामध्ये बऱ्याचशा गोष्टी या परमनंट नसतात, परंतु एक तर दिसून येतं की शरद पवार गट फुटून साधे सात ते आठ महिने झालेले आहेत तरी सुद्धा निलेश लंके परतलेले आहेत. आणखीही मोठी लाईन जी आहे ती शरद पवार गटामध्ये परतण्यासाठी लागली आहे. पण उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटून अडीच वर्ष झालेत, अजून एकही आमदार परतलेला नाहीये. यामध्ये कुठेतरी ठाकरेच कमी पडतात का असाही प्रश्न आहे. त्यामुळे दरवेळी दुसऱ्याकडे बोट दाखवण्यात अर्थ नसतो, उरलेले चार बोटं हे आपल्याकडे असतात. यावरती सुद्धा उद्धव ठाकरे यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे का? याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.